नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा आहे बुलढाण्यातला विष्णुवाडी एरिया. इथे ना गजानन महाराजांचं मंदिर आहे. तर 15 वर्षापूर्वी ना मी विष्णुवाडीमध्ये राहत होती. नेहमीच मी या गजानन महाराजांच्या मंदिरात जायची. मस्त एकदम छानच वाटतं मंदिरात गेल्यानंतर, शांत मनाला प्रसन्न वाटतं. तर आम्हीही गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो आधी, कारण की मी आता जिथे राहते ना तिथूनही मी नाशिकहून ज्या दिवशी बुलढाण्याला आले होते ना, तर त्या दिवशी घराची अशी हालत होती, असा पसारा होता, सगळ्या वस्तू अशा ठेवलेल्या होत्या. मिस्टरांनी थोडंफार रचलेलं होतं, बाकीचं असं होतं जेणेकरून मग आता मला हेच समजत नव्हतं की मी कुठून नेमकी सुरुवात करावी सगळी आवराआवर करायला. तर आधी मी किचनपासून सुरुवात केली. हॉल तर म्हणजे बऱ्यापैकी सेट होता की तिथे फक्त सोफा ठेवलेला होता, त्यामुळे हॉलमध्ये मोकळं होतं सगळं. मग हा किचनला लागून ना हे सगळं खूप मोठं असं टेरेस आहे या घराला, यामुळे ना हे घर मला खूप आवडलेलं. आम्ही एकदा ना 6 वर्षापूर्वी म्हणजे कोरोना सुरू होण्यापूर्वी ना इकडे आलेलो होतो बुलढाण्याला. मिस्टरांचं ऑफिसचं काहीतरी काम होतं. त्यानंतर आम्ही शेगावलाही गेलो होतो. तर या घरामध्ये ना मिस्टरांचे मित्रच राहत होते, त्यांच्याकडे आलेलो. तर मला त्यावेळेस ना हे घर खूप आवडलं होतं, कारण की हे तुम्ही बघू शकतात किचनला खूप मोठं ना असं टेरेस आहे, पॅक आहे वरून सगळं छान आहे. तिथेच धुणं भांडी वगैरे करण्यासाठी असा छोटासा एरिया दिलेला आहे. तर मी ज्यावेळेस कळलं की बुलढाण्याला ट्रान्सफर झाली, तर मी मनामध्ये ना सतत विचार करत होती की असं घर मिळावं आम्हालाही, कारण की याआधी आम्ही फ्लॅटमध्येच राहिलेलो बऱ्यापैकी. तर धुळ्याला होतं आमच्याकडे, खालचंच घर होतं, पण आता वाटत होतं की बुलढाण्याला म्हणजे आपल्याला घर छान मिळावं असं, की फ्लॅटमध्ये ना फ्लॅटही छानच असतो, पण असं बंगला टाईप घर मिळावं. तर हे घर ना रिकामं झालेलं होतं आणि नेमकं त्याच्या शेजारीच मिस्टरांच्या ऑफिसमधलेच दादा राहतात. तर त्यांनी सांगितलेलं की हे घर रिकामं आहे, तर बघायला आले. मी व्हिडिओ कॉलमध्ये बघितलेलं, तर मला अचानक आठवलं की हे घर आपण बघितलेलं आहे. छान वाटलं. मग आम्ही हेच घर रेंटने घेतलेलं आहे. हा हॉलच्या बाहेरचा एरिया आहे.
पोर्च आहे. तर हाही भरपूर मोठा आहे. तर सगळ्यात आधी ना मग मी सकाळी उठून हे स्वच्छ करून घेतलं, कारण की बऱ्यापैकी धूळ इथे जमलेली होती, की मुलींनाही बसता येईल, खेळता येईल किंवा काही इथे खूप छान ऊन येतं. तर मग म्हणजे कपडे वगैरे वाळवायलाही टाकता येतील किंवा काही सामान ठेवायचं असेल त्यासाठी उपयोग होईल म्हणून आधी मी हे सगळं स्वच्छ करून घेतलं. आजूबाजूला ना आंब्याची झाडं आहेत, तर तिथे ना खूप सारे पक्षी येतात. इतका सुंदर आवाज येतो सकाळी. आणि बाजूलाच हे पण दुसरं झाड आहे. तर भरपूर झाडं आहे गल्लीमध्ये. तर सकाळी सकाळीच खूप पक्ष्यांचा आवाज ऐकू येतो. या गल्लीत ना खूप सुंदर असे बंगले आहेत सगळ्यांचे. मला हा समोरचा बंगला तर खूपच आवडला. मस्तच असं छान वाटतं बघायला. पहिल्या दिवशी रात्री ना मला झोपच येत नव्हती, कारण की ना जागेचा बदल, नंतर तो सामान एवढा बाहेर पडलेला सगळा, की आता ते केव्हा रचलं जाईल, हे सगळं विचार करून ना मी सकाळी 4पासून जागीच होती. पटकन उठली आणि मी सकाळी लवकरच सगळ्या कामांना सुरुवात केली. पक्ष्यांचा किलबिलाट होत होता आणि मस्तच असं छान वातावरण वाटत होतं सकाळी सकाळी. सगळीकडे लाईटिंग होती, तर मलाही काम करायला उत्साह येत होता. उन्नतीचं मध्येच चाललं होतं की मला पुसू दे असं, तर ती मला पुसूच देत नव्हती. मध्ये मध्ये माझ्याकडून सारखं खेचत होती. नवीन घरात थोडी कामं वगैरे केली आणि त्यानंतर मी चहा बनवला. चहा बनवल्यानंतर अजून परत थोडी कामं केली आणि त्यानंतर नाश्त्यासाठी मी पोहे बनवलं. पोहे बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या तर नव्हत्या माझ्याकडे, लाल मिरच्या होत्या. मग मी लाल मिरच्यांचाच उपयोग केला. गॅस ओट्यावरती ना भरपूरच पसारा होता, कारण की आधी थोडंसं काहीतरी खायला बनवायचं होतं आणि मग नंतर दिवसभर कामच कामं होती. इथे इतक्या मुंग्या आहेत, किचन ओट्यावरती एक कण पण पडला किंवा खाली टाईल्सवरती तर असंख्य मुंग्या त्या कणाला लागतात. माझाही थोडा गोंधळच चालला होता, कारण की ना मला तेलाची बरणी आधी सापडत नव्हती. मग मी डब्यात तेल काढलं. नंतर मला वस्तू रचायच्या होत्या किचनमधल्या, तर चमचे सापडत नव्हते. मुलींनाही भूक लागलेली होती, कारण की बाहेरून आणण्यापेक्षा मग घरीच काहीतरी बनवू म्हणून मग मी झटपट पोहे आपला एकदम छान ऑप्शन आहे. ही जी किचनची खिडकी आहे ना, तर तीही मस्तच आहे. त्याच्या बाजूला ना गच्ची आहे, सगळीकडे कोणीच राहत नाही आजूबाजूला, कारण की हे फर्स्ट फ्लोअरला घर आहे. तर मस्त उजेड पण खूप छान येतो इकडे. एकदाचं पोहे झालं होतं तयार.
पोहे मऊ झालं होतं म्हणून मी देवाचे आभार मानले, कारण की मला ना जिरंही सापडत नव्हतं, मोहरीही सापडत नव्हती. पोहे वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही घेतला हा रॅक घासायला, कारण की रॅक हा जवळपास 7 वर्षापासून पडतीवरती ठेवलेला होता अमळनेरला, त्याचा वापरच नव्हता, तर प्रचंड धूळ अशी बसलेली होती. रॅक काही लवकर स्वच्छ होत नव्हता, कारण की तो खूप चिकट झालेला होता आणि जी धूळ लागलेली होती ना ती लवकर निघतच नव्हती. बऱ्यापैकी पाऊण तास घासल्यानंतर हा रॅक स्वच्छ झाला. रॅक घासून स्वच्छ धुवून घेतला आणि बाजूलाच ऊन आलेलं होतं मस्त कोवळं, तर तिथे ठेवून दिला मी, म्हणजे रॅक अगदी झटपट सुकून जाणार म्हणून. आणि त्यानंतर हा जो म्हणजे आपला युटिलिटी एरिया आहे भांडी धुणं करायचा, तो घासण्यासाठी घेतला मी, कारण की तोही मला खूप अस्वच्छ वाटत होता. कारण की आधी भांडी धुणं करण्यासाठी ना हा एरिया स्वच्छ करणं मला खूप गरजेचं वाटलं, कारण की इथे भांडी कशी घासणार. तर मी भरपूर सारं हार्पिक लिक्विड वापरलं आणि त्यानंतर ब्रशने मी खूप घासून घेतलं. तिची प्रत्येक कामात लुडबुड चालली होती. ती म्हणत होती मला घासू दे. तिला असं वाटत होतं सगळं कामं तिनेच करावी आणि तिला वाटत होतं की मला ते काम येतच नाही आहे, फक्त तिने तो ब्रश घ्यावा आणि खूप सारं घासावं. सारखं माझ्या मागे लागली होती की मला घासू दे असं ब्रशने.
या ब्रशचा ना मला स्वच्छ करण्यासाठी, घासण्यासाठी खूप उपयोग झाला.
ह्या घरात ना सतत रेंटचेच लोक, रेंटने दिलेलं असतं सतत, मग तेच लोकं राहत असतात. त्यामुळे ना म्हणजे घर तर बऱ्यापैकी स्वच्छ केलेलं घरमालकांनी, पण हा जो बाहेरचा वॉशिंग एरिया होता ना तो पण त्यांनी घासला असेल, पण तरी पण सतत जर लोकं स्वच्छच करत नाही. मला कळतच नाही लोकांचं की आपण रेंटने जरी राहत असलो ना तरीही ते घर आपलंच असतं, कारण की बऱ्याचदा आपण रेंटच्या घरातूनच स्वतःच्या घरात जात असतो आणि आपण कुठल्याही घरात असू द्या, पण आपण स्वच्छता ठेवायलाच हवी.
मला हा भांडी आणि धुणं जो करतो आपण तो एरिया, युटिलिटी एरिया, तो स्वच्छ करण्यासाठी जवळपास 1 तास लागला, कारण की मी बऱ्यापैकी भिंती घासल्या, खालची टाईल्स घासली, पण ते तितकं म्हणजे लगेच स्वच्छ झालं नाही. मी आता नाशिकला गेल्यावरती ना लिक्विड आणणार आहे, निलेश सुपर मार्केटमध्ये मिळतं. कितीही खराब टाईल्स असली ना तर त्या लिक्विडने स्वच्छ होऊन जाते, कारण की मी माझ्या बाथरूमसाठीही ते लिक्विड वापरत होती, तुम्हाला दाखवेलच. कारण की ह्या घरातले ना बाथरूम पण खराबच आहे, म्हणजे स्वच्छ नाही. आणि एकदा आपल्याला स्वच्छ बघायची सवय झाली ना तर अस्वच्छ गोष्टी आवडत नाही. बऱ्यापैकी स्वच्छ झाल्यानंतर हा एरिया मग मी इथे भांडे आणून ठेवले. तरी पण पांढरंच दिसत होतं, बघू शकतात तुम्ही. मी आता लवकरच ते लिक्विड आणल्यानंतर ना चकाचक करून टाकेल हे टेरेस एरिया पण. नंतर उन्नतीनेच मध्येच भांडे घासायला घेतली. माझ्या इंडोर प्लांटसाठी ना मला खूप छान जागा मिळालेली आहे. हा जिना आहे बाहेरचा खाली उतरण्यासाठी. तर तिथे ना असं छान ह्या काचेच्या बाजूला छान एरिया आहे, म्हणजे जागा मिळाली तर तिथे मी माझे इंडोर प्लांट्स ठेवून दिले. सुंदर दिसत होतं येता जाता हे सगळं बघायला. इथे बऱ्यापैकी धूळ जमलेली होती, कारण की वरचं म्हणजे मोकळंच आहे त्याच्या बाजूला जो पोर्च आहे तो, मग तिथून धूळ बऱ्यापैकी येते. याच्यावरती भरपूर पाली दिसल्या मला. आता या पालींचाही मला बंदोबस्त करावा लागणार आहे, कारण की फ्लॅटमध्ये पाल येत नाही शक्यतो, पण घरांमध्ये ना खूप पाली आणि मुंग्या तर प्रचंड आहे तिथे. म्हणजे थोडंही काही उष्ट पडलं, कण पडला की तिथे इतक्या मुंग्यांची अशी असंख्य मुंग्या येतात. रॅक घासून झाला, युटिलिटी एरिया स्वच्छ झाला, बाहेरचा पोर्च स्वच्छ झाला, नंतर जिनाही खूप मोठा आहे तोही स्वच्छ करून झाला, झाडांसाठी जागा छान झाली. त्यानंतर आली मी किचनमध्ये. आता किचन स्वच्छ करायचा होता. किचनसाठी ना मी एक मोठा रॅक आणि हा एक छोटा रॅक आणलेला, पण छोट्या रॅकसाठी ना मला इथे जागाच प्रॉपर नाही आहे, कारण की ना खिळे वगैरे तर ठोकता येणार नाही आहेत आणि म्हणजे तितके भांडे पण मी नेलेले नव्हते, म्हणून मग या रॅकला मी आता त्या टेरेसमध्येच ठेवून दिलं छोट्या रॅकला, आणि मोठा रॅक फक्त तिथे मी भांडे मांडत आहे. मिस्टरांनी थोड्या म्हणजे सगळ्याच बरण्या अशा लावून ठेवलेल्या होत्या आधी मी येण्यापूर्वीच. मुलीही मला खूप चांगल्या प्रकारे मदत करत होत्या सगळ्या कामांसाठी. उन्नती बोलत होती की मुली असल्याचा फायदा बघ मम्मी किती मदत करतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटद्वारे. तुमच्या कमेंट्सची मी आतुरतेने वाट बघत असते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.